सर्वप्रथम सर्व विद्यार्थी पालकांना 12वीच्या निकालानिमित्त खूप खूप शुभेच्छा. या वर्षीचा निकाल एक महिना जवळपास अगोदर न भूतो न भविष्यती इतिहासामध्ये सर्वप्रथम मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लागलेला आहे. या निकालाची टक्केवारी ही 89.46% या विभागाची आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्याचा निकाल हा 90.82, धाराशिवचा 92.32, तर लातूर जिल्ह्याचा निकाल 86.68% असा आपणास प्राप्त झालेला आहे.
लातूरचा टक्का घसरलेला आहे, काय सांगाल?
लातूरचा टक्का घसरलेला आहे, त्याची चिंतन करायची आवश्यकता आहे. आणि याचबरोबर पुढच्या वर्षी शिक्षक, मुख्याध्यापक, याचबरोबर सर्व अधिकारी कर्मचारी यांनीसुद्धा यासाठी वेळोवेळी घेण्यात येणाऱ्या बैठकांमधून, प्रशिक्षणांमधून आणि ज्या ज्या वेळी शाळांना भेटी दिल्या जातील त्या त्यावेळी हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आम्ही चिंतन करून त्यावर उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे. ते करूया. नक्कीच पुढच्या वर्षी हा जो नवा क्रमांक आहे तो म्हणजे कमी करण्याचा प्रयत्न करूया.
मुलींनी बाजी मारलेली आहे पुन्हा एकदा, काय?
नेहमीप्रमाणे मुलींनी 93.63% तर मुलग्यांनी 85.99% एवढ्या टक्केवारीने या 12वीच्या निकालामध्ये आपली उत्तीर्णतेची टक्केवारी दिलेली आहे. त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. परंतु ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण मिळालेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी खचून न जाता पुन्हा एकदा जुलै ऑगस्टमध्ये जी परीक्षा आहे त्या परीक्षेची तयारी करावी, फॉर्म भरावा आणि जुलै ऑगस्टच्या परीक्षेमध्ये यश संपादित करावे.
सायन्सच्या विद्यार्थ्यांची किती टक्केवारी आहे, आर्ट्सचे किती आहे आणि कॉमर्सचे किती आहे?
सायन्सची टक्केवारी 96.91, जवळपास 97% विद्यार्थी लातूर विभागामध्ये विज्ञान शाखेचे उत्तीर्ण झालेले आहेत. कॉमर्सचे 90.30 तर आर्ट्स कला शाखेचे 77.98% विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत.
कॉपीचे किती प्रकरणं झाली होती, किती संस्था त्याच्यामध्ये?
कॉपीचे 38 प्रकरणं आपल्याकडे आली होती विभागामधून. चौकशी अधिकाऱ्यांनी चौकशी करून तदर्थमध्ये ती प्रकरणं ठेवण्यात आली आणि मंडळाच्या नियमावलीप्रमाणे त्याच्यावर कार्यवाही करून राज्य मंडळाकडे ते पाठवण्यात आलेले आहेत.